नमस्कार, Neelam fashion creation तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण तीस साईजच्या डबल कटोरी ब्लाऊजचं कटिंग पाहणार आहे. तर आजपासून आपण डबल कटोरी ब्लाऊजचं पेपर कटिंग पाहणार आहे. अगदी तीस साईजपासून बेचाळीस साईजपर्यंत मी तुम्हाला रोज एक एक कटिंग दाखवणार आहे. तर व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, शेवटपर्यंत पहा. तर आज आपण तीस साईजचं पाहूयात. सर्वात पहिल्यांदा आपल्याला ब्लाऊजची उंची घ्यायची असते. तर पहा, मी सिंगल कटोरीपासून डबल कटोरी कशी तयार करायची हे सांगणार आहे. तर मी काय करते, मूळ कटोरीपासून सिंगल कटोरी जी आहे, वाढीव कटोरी जी आहे ती काढते आणि त्या वाढीव कटोरीपासून मी डबल कटोरी तयार करते. मला ते सोपं जातं आणि एकदम छानसुद्धा आपली डबल कटोरी जी आहे ती तयार होते आणि खूप सोपी पद्धतसुद्धा आहे, काहीही अवघड नाही. तर या इथे ब्लाऊजची उंची आहे तेरा इंच, तर त्यामध्ये मी एक इंच मिक्स करून चौदा इंचावरती या इथे मी ब्लाऊजची उंची घेतलेली आहे. तर असं मी चौदा इंचावरती मार्किंग करून घेणार आहे. तर पहा, इथे चौदा इंचावर मार्किंग झाल्यानंतर आपण एक लाईन ओढून घेऊया. डीप गळा आपण या इथे घेणार आहे. तर शोल्डर घ्यायचा आहे पाच इंच. असंच अजून एकदा मी पाच इंचावर मार्किंग करते. तर तीस साईजमध्ये मुंडा आपण घेऊया सव्वा पाच. बत्तीसमध्ये आपण साडेपाच इंच घेतो, तर तीसमध्ये आपण सव्वा पाच इंच मुंडा घेऊया, म्हणजे फाईव्ह पॉईंट टू असा आपला या इथे मुंडा आहे. आणि जो आता आपण इथं मुंड्याचा पॉईंट दिलाय तिथून एक लाईन ओढून घेऊया. ठीक आहे. छातीचा चौथा भाग करायचा आहे. तीसचा चौथा भाग किती येतो, साडेसात इंच. तर इथं मी असं पहा, या इथे असं मी साडेसात इंचावर मार्किंग करून घेणार आहे. याच्या पुढे हे दीड इंच आपलं शिलाई मार्जिन. जर तुम्हाला इथे दोन इंच शिलाई मार्जिन लागत असेल तर तुम्ही दोन इंच मार्जिन घेऊ शकता. कंबर चोवीस आहे, तर त्याचा चौथा भाग होतो सहा. त्यामध्ये मी एक इंच टक्ससाठी मिक्स करणार आहे. तर किती झाले, सात इंच. तर चोवीस कंबर आहे जी या इथे पहा, तुमची जी कंबर असेल त्याचा चौथा भाग करा आणि त्यामध्ये एक इंच टक्ससाठी मिक्स करा. दीड इंच हे शिलाई मार्जिन. आता मुंड्याला आकार द्यायचे आहेत.
सव्वा इंचावरती पाठीमागील मुंडा आणि पाऊण इंचावरती इथून पुढचा मुंडा, म्हणजे या पॉईंटवरती आपल्याला आकार द्यायचे आहेत. इथे अर्धा इंच आणि जसं आपण नेहमी डाऊन करतो तसं अर्धा इंच. ही जी मुंड्याची उंची आहे त्याचा आपण मध्य करून घेऊया असा आणि मुंड्याला आकार देऊन घेऊ या पद्धतीने. तर पहा, हे पॉईंट दिल्यामुळे काय होतं, मुंड्याला आकार जे आहेत ते खूप छान असे येतात. तर हा झाला आपला पाठीमागचा मुंडा. पुढील मुंड्याला पहा, इथे पाव इंचावरती एक पॉईंट देऊन घ्यायचा, एक अशी तिरकी लाईन ओढून घ्यायची आणि असा आकार देऊन घ्यायचा या पद्धतीने. तर हा झाला आपला पुढचा मुंडा. गळा रुंदी घेणार आहे मी फक्त या इथे दोन इंच, कारण पहा छोटी साईज आहे आणि शोल्डर उतरण्याचे प्रॉब्लेम बरेच येतात, म्हणून आपण या इथे काय करायचं आहे, गळ्याची रुंदी जी आहे ती दोन इंचच घ्यायची आहे. पुढचा गळा आहे साडेपाच, तर घेतला मी तिथे अर्धा इंच मिक्स करून सहा इंच. अडीच इंचावर इथे मी खालच्या साईडला लाईन ओढलेली आहे. थोडा खालच्या साईडला आपल्याला ब्रॉड गळा करायचा असतो आणि असा आकार देऊन घ्यायचा. इथे पहा, या पद्धतीने मी गळ्याला आकार दिला. आता क्रॉस पट्टीचं मार्किंग करून घेऊया. अडीच आणि परत अडीच, एक लाईन ओढून घेतली. इथं पाऊण इंचावरती मार्किंग करायचं आहे क्रॉस पट्टीला आकार देण्यासाठी. पहा, या पद्धतीने मी क्रॉस पट्टीला आकार दिला. कटोरी घेणार आहे मी, पाच इंच आपण इथे कटोरी घेऊया. जर साडेचार इंच कटोरी लागत असेल तर तुम्ही साडेचार इंचच कटोरी इथं घ्यायची आहे. अशी एक लाईन ओढली, कारण यामुळं काय होतं, कटोरीला आकार जे आहेत ते खूप छान असे येतात, एकदम परफेक्ट कटोरीचा आकार तयार होतो. इथून एक गळ्यापासून वरती एक इंचावरती घ्यायचं आणि एक तिरकी लाईन ओढायची आणि फक्त कटोरीला असा आकार देऊन घ्यायचा. तर पहा, ही झाली मूळ कटोरी. आता मूळ कटोरीपासून आपण परत सिंगल कटोरी तयार करणार आहे.
आणि मगच डबल कटोरी मी तुम्हाला कशी तयार करायची हे दाखवणार आहे. मी नेहमी त्याच पद्धतीने कटिंग कटिंग करते. पहा, सिंगल कटोरी क तयार करून डबल कटोरी तयार करायला थोडा पाच मिनटं वेळ लागेल, पण एकदम परफेक्ट अशी तुमची कटोरी तयार होणार आहे आणि समजायलाही खूप सोपं आहे, काहीही अवघड नाही. म्हणजे कुठं किती वाढवायचं याचं टेन्शन तुम्हाला राहणार नाही, पटकन समजेल अशी डबल कटोरीची आपली मेथड आहे. आता हा फ्रंट पार्ट आणि हा बॅक पार्ट, तर बॅक पार्ट जो आहे तो आपण साईडला काढून ठेवू आणि फ्रंट पार्ट जो आहे तो आपण कटिंग करून घेऊया. क्रॉस पट्टी अशी क्रॉस पट्टी सेपरेट केली. आता ही क्रॉस पट्टी जी आहे ती आपल्याला इथे अर्धा इंचाने वाढवायची आहे. आणि डबल कटोरीची पहा मी स्टिचिंगचे व्हिडिओ दाखवलेले नाहीत, कारण मी डायरेक्ट पहा शॉर्टला त्याचे जे ब्लाऊज तयार आहे ते दाखवलेलं आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही पाहू शकता. डबल कटोरीचे बरेचसे शॉर्ट्स जे आहेत ते मी टाकलेले आहेत. आता हे दोन्ही पार्ट जे आहेत ते बाजूला ठेवून घेऊया आणि यापासून आपण वाढीव कटोरी तयार करून घेऊया. आता या इथे पहा ही कटोरी जी आहे ते आधी आपण आहे अशी ड्रॉ करून घेऊया. पहा मी इथे आहे अशी ड्रॉ करून घेणार आहे या पद्धतीनं. आता ही वाढवायची कितीने, इथे पाव इंच आणि इथे अर्धा इंच, सव्वा सव्वा इंचाने ही कटोरी आपल्याला वाढवायची आहे. तर या साईडला सव्वा इंच आणि या साईडला सव्वा इंच आणि याचा आपल्याला मध्य करायचा आहे असा, इथून सव्वा इंच आणि असा आकार देऊन घ्यायचा. जशी आपण नेहमीची कट कटोरी वाढवतो त्या पद्धतीने ही कटोरी वाढवायची.
इथे अर्धा इंच जसं मी नेहमी वर जाते त्याप्रमाणे जायचं, इथे पाव इंच असं वरती यायचं. तर ही झाली आपली सिंगल कटोरी तयार, वाढीव कटोरी तयार. तर यापासून आता मी डबल कटोरी एक पाच मिनिटातच तुम्हाला तयार करून दाखवणार आहे. ही अशी व्यवस्थित कट करून घ्यायची. पहा इथे आता असं सेंटर करायचा. आता इथे आपलं एकदम बरोबर आलेलं आहे, कुठेही कमी जास्त वगैरे नाहीये. सव्वा इंचाने वाढवली आहे तर सव्वा इंचाचाच टक्स घ्यायचा इथे आणि उंचीला घ्यायचा आहे अडीच इंच असा. तर आता ही जी कटोरी आहे याचा आपण सेंटर केला. सेंटर केल्यानंतर हा टक्स जो आहे पहा असा, तो काय करायचा आपल्याला कट करून काढायचा आहे इथून. तर तुम्हाला आधी मी याचा पप दाखवते सिंगल कटोरीचा. पहा असा या पद्धतीने ही कटोरी आपली तयार झालेली आहे. तर आता हा टक्स जो आहे तो कटिंग करून काढायचा. सेंटर तर आता आपला लगेच निघलेला आहे. जर तुम्ही सेंटर केलेला नसेल तर असा सेंटर करून घ्या आणि हा टक्स जो आहे तो असा कट करायचा. कट केल्यानंतर काय करायचं पहा, हा सेंटर जो आहे तिथे हा पार्ट असा फोल्ड करायचा आहे, दुमडायचा आहे. परत हा पार्ट सुद्धा याच रेषेवर असा आणून असा फोल्ड करायचा. तर हा आकार जो आहे तो आपल्याला बरोबर मिळून जातो. तर इथं आपल्याला हे असा आकार मिळाला आहे. पहा इथे असा हा आकार जो आहे तो मिळालेला आहे. तर थोडं त्याच्यावरती आपल्याला हे असं कटिंग करून घ्यायचं आहे इथे थोडंसं वरती, कारण हा पार्ट जो आहे तो आपला सेपरेट नाही झाला पाहिजे यासाठी. आता हा पार्ट काय करायचा आहे, फक्त इथे इथे पहा असा अर्धा इंचाने तुम्ही कपड्यावरती वाढवायचा आहे, बाकी कुठेही वाढवायची गरज नाही. आता हा पार्ट कसा वाढवायचा हे मी तुम्हाला सांगते. तर पहा एक लाईन ओढून घ्यायची सरळ. ओढल्यानंतर हा जो पार्ट आहे असा असा आहे आपला हा पार्ट, तो असा सरळ करायचा, या लाईनवरती सरळ आला पाहिजे. ही जी आपण सरळ लाईन ओढलेली आहे इथे, आणि फक्त तो काय करायचा आहे, आहे असा हा ड्रॉ करायचा आहे. पहा सरळ या लाईनवरतीच बरोबर असा सरळ आला पाहिजे इथे.
यामध्ये आपल्याला फक्त मार्जिन वाढवायचं आहे. तो पार्ट मी आहे असा पहा इथे ड्रॉ केला, तर इथे आपोआपच आपली ही जी उंची आहे ती टक्सची निघालेली आहे. हा टक्स फक्त इथंपर्यंतच द्यायचा आहे आणि याच्यावरती आपल्याला जेवढं शिलाई मार्जिन लागतं तेवढं घ्यायचं. अर्धा इंच आपल्याला शिलाई मार्जिन लागतं, तर ते असं वरती घ्यायचं. आता या पार्टमध्ये आपण शिलाई मार्जिन वाढवलेलं आहे आणि या पार्टमध्ये शिलाई मार्जिन वाढवलेलं नाही, तर ते कपड्यावरती वाढवायचं आहे. जर तुमच्या लक्षात राहत नसेल याला शिलाई मार्जिन वाढवायचं तर काय करायचं आहे, हा पार्ट आहे असा असा ड्रॉ करून घ्या या पद्धतीने, जसा आहे असा आपल्याला हा पार्ट जो आहे तो ड्रॉ करून घ्यायचा आहे. अशी डबल कटोरी कटिंग करायला पहा एकदम सोपं आहे, काही अवघड नाही. फक्त काय आपल्याला हा पार्ट खालचा जो असतो तो थोडा चेंज करावा लागतो एवढंच, नाहीतर बाकी काही आपल्याला करावं लागत नाही. तर इथून इथून आणि हा जो इथून अर्धा इंच शिलाई मार्जिन घ्यायचं आणि इथं हे शिलाई मार्जिन असं वाढवायचं आणि कट करून घ्या. जर लक्षात राहत नसेल, जर लक्षात राहत असेल तर पहा हा आहे असा ठेवा ब्लाऊजवरती आणि खाली अर्धा इंच शिलाई मार्जिन वाढवू शकता. तर आता आपण हा कटिंग करून घेऊया. इथे या पद्धतीने. आणि आता टक्स कट करायचा नाही, नंतर तुम्ही जेव्हा शिलाई देता त्यावेळेस कट केला तरी चालेल किंवा नाही कट केला तरीसुद्धा चालेल. तर इथे हा जो सेंटर आहे पहा इथे असा, तर इथे एक नॉच देऊन घ्यायचा याला, फक्त याच पार्टला. आणि हा टक्स जो आहे याला एक इथे असा नॉच द्यायचा पहा अशा पद्धतीने. तर ही झाली आपली अशी डबल कटोरी तयार. तर मी या इथे तुम्हाला सिंगल कटोरीपासून डबल कटोरी कशी तयार करायची हे अगदी सोप्यात सोप्या पद्धतीने, म्हणजे नवीन शिकणारे जरी कितीही असतील तरीसुद्धा त्यांना समजेल या पद्धतीने मी तुम्हाला सविस्तरपणे सांगितलेलं आहे. अजून तुम्हाला कोणत्या साईजचं डबल कटोरी ब्लाऊज कटिंग पाहायचं आहे हे मला कमेंटमध्ये सांगा. तरीही मी आज तीस साईजचं डबल कटोरी ब्लाऊज जे आहे ते कटिंग करून दाखवलेलं आहे. तर आता आपण परत बत्तीस, छत्तीस, चौतीस सर्व साईजचं डबल कटोरी ब्लाऊज कटिंग पाहणार आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.